फ्रेंड्स, मेथी ही खूप गुणकारी आहे, खूप फायदेशीर आहे केसांसाठी, आपल्या हेल्थसाठी सुद्धा. आणि मेथी मध्ये भरपूर सारे जीवनसत्व असतात, खजिने असतात, अँटीऑक्सिडंट असतं, डी व्हिटॅमिन्स असतात. तर मेथी ही केसांवर पचनक्रिया सुधारते, पुन्हा केसांवर सुद्धा खूप फायदेशीर आहे. केस जर गळत असेल, टक्कल पडत असेल तर त्यावर खूप रामबाण हा मेथीचा उपयोग आहे. तर मेथी रात्रभर पाण्यात भिजत घातल्याने, त्याचा मेथी पॅक लावल्याने सुद्धा तुमचे गेलेले केस येऊ लागतात. पुन्हा केस जर तुमचे तांबडे किंवा व्हाईट पडत असेल तर ते काळे होण्यास मदत होते. मेथी ही खूप इफेक्टिव्ह आणि खूप फायदेशीर आहे. तसेच मेथी खाल्ल्याने सुद्धा तुम्हाला पचनक्रिया सुधारते, तसेच वजन कमी करण्यास सुद्धा मदत करते आणि तसेच शुगर वगैरे असेल तर तेही तुमचं कंट्रोल करण्यास मदत मेथी ही करते. तर मेथी ही खूप गुणकारी आहे. तर इथे मी 2 चमचे मेथी घेतलेली आहे. तर आता आपण जर तुमच्या केसांमध्ये टक्कल पडायला लागला आहे तर केस पांढरे होत चाललेले आहेत, खूप वृक्ष गळायला लागलेले आहेत, फाटे फुटलेले आहेत केसांवर, या सगळ्यांवर हा रामबाण उपाय आहे. तर मी इथे 2 चमचे मेथी घेतलेली आहे. तर आता आपण कसं ते तेल बनवणार आहोत तर ही प्रोसेस शेवटपर्यंत नक्की बघा. असा एक काचेचा आपल्याला जार घ्यायचा आहे आणि त्या जारमध्ये आपल्याला इथे पॅराशूट खोबरेल तेल घ्यायचं आहे. तर हे खोबरेल तेल तुम्हाला आठवडाभरासाठी बनवायचं आहे. तर तुम्हाला जेवढं तुम्हाला आठवडाभरासाठी लागतं तेवढं तुम्ही इथे बनवायचं आहे. तर आता इथे आपण आठवडाभरासाठी इथे बनवणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला हे मेथी दाणे आहे हे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पूर्ण त्यामध्ये भिजतील असं आपल्याला मेथी दाणे पूर्ण त्यामध्ये भिजतील एवढं आपल्याला तेल त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे. हे मेथी दाण्याचं तेल आहे तर हे आपल्याला असं कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि 3 दिवस लागोपाठ आपल्याला 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि पूर्ण चांगलं गरम झाल्यानंतर आपण ते केसांना लावायचं आहे. तर केस फ्रेंड्स, आता हे तेल मी 4 दिवस उन्हामध्ये ठेवलं होतं आणि आता आपण हे केसांना हे असं लावायचं. हे बघा पूर्ण आठवडाभरासाठी तयार करून ठेवायचं आणि पूर्ण स्काल्पला आपल्याला आतपर्यंत ते मसाज करून असं लावायचं आहे. म्हणजे मुरलं ना की ते खूप फरक पडतो. तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ वगैरे झालेला सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि दर आठवड्याला तुम्ही बनवायचं आहे फ्रेश फ्रेश. तसं ओव्हरनाईट आपल्याला ठेवायचे आणि त्यानंतर हेअर वॉश करायचं आहे. तर तुम्ही हेअर वॉश केल्यानंतर दुसरा प्रकार आपण बघणार आहोत, मेथीचा कसा यूज करायचा. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते कुठलाही तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे एक वाटी. त्यानंतर इथे मी 2 ते 3 चमचे मेथी दाणे घेतलेले आहे. तर आता आपण हा दुसरा प्रकार बघणार आहोत. इथे मी तुम्हाला मेथी दाण्याचा चार्ट दिलेला आहे, त्याचे खूप सारे फायदे आहेत. त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, खनिजे, जीवनसत्व, अँटीऑक्सिडंट आहेत. त्यामुळे हेअर ग्रोथ आणि तसेच हेअरफॉल तुम्हाला होत असेल तर त्यावर खूप रामबाण उपाय आहे मेथी दाण्या. तर आपण वेगवेगळ्या प्रकारे त्याचा यूज करू शकतो आणि खरंच आपल्या केसांना दाट, स्मूथ शाईन, अगदी असे सिल्की आपले केस आपण करू शकतो घरच्या घरी. तर आता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळ स्वच्छ धुतले, त्यानंतर मेथी घेतलेली आहे तर तीही स्वच्छ धुतली आणि झाकण ठेवून आपल्याला रात्रभर इथे भिजत ठेवायचं आहे ओव्हरनाईट. आणि याचबरोबर आता आपण शेवटचा इन्ग्रेडियंट आपण इथे घेतलेला आहे जवस. तर जवस पण खूप फायदेशीर आहे केसांसाठी, केस वाढीवर पुन्हा स्मूथ शाईन सिल्की करण्यास मदत करतं जवस हे. तर जवस हे आपल्याला केसांसाठी वापरायचंच आहे. तर असा हा हेअर पॅक तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा जरी लावला तरी खूप त्याचा आपल्याला रिझल्ट मिळतो लवकर आणि तुमचे केस भराभर वाढू लागतील. तर आता हे तिन्ही मी घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून रात्रभर ओव्हरनाईट मी भिजायला ठेवलेले. भिजल्यानंतर आता आपण बघूया तर जवस पण छान भिजलेले आहेत आणि तांदूळ तसेच मेथी आणि जवस. आता जवस तुम्ही बघताय हे बघा, तर ते असे पूर्ण बघा अगदी आपले भिजल्यानंतर असे होत आहेत. आणि हेच जवस आपल्या केसांना स्मूथ शाईन करतं, तसेच मेथी केस वाढण्यास मदत करतं, केसांमधील डॅन्ड्रफ, कोंडा वगैरे जाण्यास मदत करतं. आणि तांदूळ तर तांदळाने केस वाढतात आणि खरंच खूप शाईन येते केसांना. तर असे सॉफ्ट आपले मऊ एकदम केस असे मुलायम होतात. तर आता इथे मी हे पाणी काढून ठेवते बघा एका वाटीमध्ये. तर हे पाणीसुद्धा खूप स्किनसाठी फायदेशीर आहे. हे तांदूळ भिजवलेलं पाणी आहे, तांदूळ भिजवलेलं. त्यामध्ये बघा तुम्ही एक तुरटीचा खडा जर एक 5 ते 10 मिनिटासाठी ठेवायचा आणि नंतर ते पाणी एका स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं. 2-3 दिवस तुम्ही असं यूज करू शकता. 2-3 दिवस असं फ्रेश फ्रेश बनवायचं. तांदूळ थोडे भिजत घालून त्यामध्ये तुरटीचा खडा ठेवायचा एक 5-7 मिनटं आणि त्यानंतर ते स्प्रे बॉटलमध्ये ठेवून तुम्ही स्किनला चेहऱ्यावर स्प्रे करू शकता. त्याने खूप चेहरा उजळतो आणि पुन्हा आपले ओपन पोर्स कमी होण्यास मदत करतं. तसेच आता हे मी तिन्ही सगळे मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि नंतर आपल्याला मिक्सर जारमध्ये फिरवून आपल्याला हेअरपॅक तयार करून घ्यायचा आहे. तर असं मेथीचा वेगवेगळ्या प्रकारे यूज केला तर तुमचे केस खूप भराभर वाढतील आणि अक्षरशः तुम्ही कंटाळतील एवढे केस वाढतात. तर मला खूप फरक पडलेला आहे केसांना. माझे केस गळायला लागले होते, दाट झाले केस माझे, गळायचे देखील थांबलेले आहेत. परंतु मी इयरली हेअर कट करत असते, त्यामुळे मला फार जास्त लांब झालेले केस आवडत नाही. प्रत्येकाची आवड असते, त्यामुळे तुम्हाला जर दाट लांब केस आवडत असेल तर तुम्ही हा उपाय महिन्यातून एकदा करायचाच आहे. तुमचे केस वाढेपर्यंत केसातील डॅन्ड्रफ जाण्यास मदत करतं, डॅन्ड्रफ पूर्णपणे नाहीसा करतं. तर हा हेअर पॅक तुम्ही लावायचाच आहे आणि तुम्ही एकदा लावून बघा काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता हे मी तिन्ही पण मिक्सर जारमध्ये घालून एक पेस्ट तयार करून घेणार आहे आणि ही पेस्ट आपल्याला महिन्यातून एकदा लावायचीच आहे. केस म्हणजे तुम्ही जेव्हा धुता, हेअर वॉश केल्यानंतर हे केसांना लावून ठेवायचं, एक 3 ते 4 तासांसाठी लावून ठेवायचं आणि त्यानंतर साध्या पाण्याने केस धुवायचे आहेत. तर असं हे महिना 2 महिन्यातून तुम्ही जरी केला तरी खूप फरक पडेल. तर आता बघा मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि अगदी केस सरळ होण्याससुद्धा मदत करतं. तर ही पेस्ट तुम्ही अशी केसांच्या लेंथनुसार तुम्ही त्याचं प्रमाण घ्यायचं आहे, तांदूळ, जवस आणि मेथीचं. तर माझे केस छोटे असल्यामुळे मी क्वांटिटी थोडी कमी प्रमाणात केलेली आहे. तुम्ही हवं तर तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही घ्यायचं आहे त्यांचं प्रमाण. तर आता मी इथे केसांना लावून घेतलं आणि त्यानंतर मी 4-5 तास ठेवलं. केस साध्या पाण्याने वॉश केलेले आहे. थोडं बाहेर जायचं होतं म्हणून मी फक्त साध्या पाण्याने धुतले, ते शॅम्पू वगैरे केलेला नाही आहे. तरी तुम्ही माझे केस बघू शकता खूप दाट आहेत आणि याच्यापेक्षाही डबल होते माझे केस, खूप दाट आणि असे बाउन्सी होते, परंतु केसमध्ये खूप गळत होते आणि मी पुन्हा हा हेअर पॅक लावायला लागली तर त्याने मला खूप फरक पडला, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी असा इयरली माझा हेअरकट असतो, त्यामुळे मला फार लांब वाढलेले केस आवडत नाही, तर मी एवढेच केस माझे ठेवत असते. आणि तुम्ही बघू शकताय तर माझा स्टेप कट आणि मी म्हणजे इयरली हेअरकट करत असते तरी माझे केस एवढे स्ट्रेट वाटत आहेत बघा. तर मी हा हेअर पॅक अगदी 2-3 महिन्यातून लावते आहे. तुम्ही जर मंथली लावला तर तुमचे केस खूप काही वाढतील आणि अक्षरशः तुम्ही कंटाळतील एवढे केस वाढतील. नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का मस्त राहा. Bye bye, thank you.